नमस्कार मंडळी, आज आता मी झोपून उठले आणि पूर्ण आजचा जो दिवस आहे ना तो माझा पूर्ण कपडे धुण्यात गेला आहे. गावावरून आल्यानंतर प्रत्येक स्त्रीला हे कामं पडतात. तर जी कपडे तसेच आणले होते ना, धुतले तर नव्हते, कुठेच वेळ नव्हता कपडे वगैरे वॉश करण्यासाठी, तर सगळे कपडे तसेच ठेवले होते. तर ते पूर्ण धुतले आणि कसं होतं, नवीन कपडे होते त्यामुळे हातानेच वॉश करायचे होते. थोडेफार होते काय ते लावले मशीनला, पण बाकी सगळे जे ते हाताने धुतले. तर त्यामध्ये पूर्ण दिवस गेला आणि कपडे सुकण्याचं एक टेन्शन नाही, कारण की इतकं ऊन आहे ना कडक. तर मी दहा वाजता टाकले होते, बारापर्यंत एकदम कडक असे कपडे छान सुकून म्हणजे सुकले होते. तर त्यामुळे आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि म्हणजे आता असं वाटतं की आत्ताच इतकं ऊन आहे तर पुढे तर काय होईल माहिती नाही. मुंबईमध्ये तर उन्हाळा सुरू झालेलाच आहे. आणि मग सगळे कपडे वगैरे सकाळी लवकर धुवून हे करून ठेवलं. पाणी पण गेलं होतं काल ना, तर म्हटलं लवकर सकाळी हे करूया. आणि मग मस्त दोन वाजता झोपले, आता साडेचार वाजताच उठले. आणि अजून कामं बाकी येते, म्हणजे हे ज्वेलरी वगैरे सगळं नेलं होतं ना, हे सगळं नेलेलं या पाऊचमध्ये मी घेऊन गेले होते. काय घालायचे ते तर नेलंच होतं, पण काय घालायचं नाही आहे ना ते पण सगळं घेऊन गेले होते सोबत. म्हणजे म्हटलं की तिथे गेल्यानंतर प्लॅन चेंज झाला तर, किंवा मग इतर कोणाला हवं असेल, कोणाला म्हणजे कोणाकडे नसेल त्यांना मॅच झालं तर सगळ्यांसाठी पण घेऊन गेले होते. मेन म्हणजे ह्याच्यासाठीच नेले होतं की मला समजत नव्हतं, म्हटलं कुठलं कशावर काय घालू, तर तिथे गेल्यानंतर ठरवूया. त्यामुळे मी आता हे छोटे नेकलेस वगैरे जे आहेत ना ते सगळेच घेऊन गेले होते. आता हे सगळे सॅग्रिगेट करायचे, सगळं वेगवेगळं परत ठेवून द्यायचं आहे. त्या पाऊचमध्ये बरं पडतं. हा मी डीमार्टमधून घेतला होता हा पाऊच, ताईने दि घेऊन दिला होता मला, आम्ही पुण्याला गेले तेव्हा डीमार्टमधून. आणि दीडशे रुपयाला पण बरं आहे, हे कसं कॅरी करायला बरं पडतं, कुठे पण जायचं असेल ना मेकअपचं सगळं याच्यात राहून जातं. तर आणि याच्यात सगळे असे ठेवलेत बॉक्स, त्याच्यामध्ये घेऊन गेले होते. आता ह्याच्यात ह्याच्यात पण बघा असं नेलं होतं हे सगळं. तर हे सगळं मला हे करायचं आहे. ड्रेसिंग टेबल पूर्णच अस्ताव्यस्त आहे, तो ऑर्गनाईज करायचा आहे. आणि मला तुमच्यासोबत आता हे का मी सगळं दाखवते, मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. जेव्हा मी ऑफिसला जायचे ना तेव्हा मला इतका असा वेळ मिळायचाच नाही की मी सगळं ड्रेसिंग टेबल ऑर्गनाईज करून ठेवेन, वॉर्डरोब पण एकदम आता जसं करते ना तसं ऑर्गनाईज करून ठेवेन, इतका वेळ नव्हता. कारण तेव्हा आधी पण लहान होता, ऑफिसला पण जायचं, त्यामुळे खूप सारी गडबड व्हायची, इतकं ऑर्गनाईज घर करायला मिळत नव्हतं. पण आता कसं आहे, वर्क फ्रॉम होम आहे, म्हणजे घरून माझ्या मनाप्रमाणे जसं मला काम करायचं जितकं करायचं त्याप्रमाणे मी करू शकते, त्यामुळे मला वेळ भेटतो. आणि म्हणजे घर पण तेवढं ऑर्गनाईज राहतं, आधी पण मोठा झालेला आहे. तर हे का सांगते मी, कारण बऱ्याच स्त्रिया असतील ना की ज्या शिकलेले असतील पण मुलांमुळे किंवा काही अजून अडचणी असतील त्याच्यामुळे त्यांना घरी राहावं लागतं आणि एक आपल्याला गिल्टी फील होतं ना की मी एवढं शिकून काय फायदा झाला, मी इतकं शिकले आणि आता माझं शिक्षण वाया जातं आहे, मी घरी आहे, असं स्वतःलाच गिल्टी वाटत राहतं. तर तसं अजिबात वाटून घेऊ नका, कारण घर सांभाळणं, मुलांना सांभाळणं हे पण खूप मोठं काम आहे. आणि आता तर मला असं वाटायला लागलं की घरातली जर गृहिणी जी आहे ना, घरातली जी स्त्री आहे ती जर घरात नसेल ना तर त्या घराला घरपणच नाही आहे. जर तुम्ही कामानिमित्त सतत आपल्याला ऑफिसमध्ये वगैरे बाहेर राहावं लागत असेल ना तर घराला घरपण नसतं बघा. एखादा सण असेल आणि घरातली स्त्री जर घरात नसेल तर कसं वाटतं. तर त्यामुळे मला आता असं वाटायला लागलं की म्हणजे मी आता जॉब सोडण्याचा जो निर्णय घेतला होता ना तो योग्य होता असं मला आता वाटायला लागलं की मी घराकडे व्यवस्थित लक्ष देऊ शकते, माझ्या मुलाकडे व्यवस्थित लक्ष देऊ शकते. आणि मुलांना बघा फक्त प्रॉपर्टी कमवून ठेवणं हाच एक आपला उद्देश नसावा, पण त्यांना चांगले संस्कार देणं हे पण तितकंच गरजेचं आहे. आता असं नाही की तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही संस्कार देऊ शकत नाही, अजिबात असं म्हणणं नाही आहे. पण आपण काय होतं स्वतः थकून गेल्यानंतर ना आपल्या तितका वेळ मुलांना देता येत नाही किंवा मुलं दिवसभर बेबी सिटिंगमध्ये राहतात, आपला सहवास त्यांना मिळत नाही. आता जसं मी आधीसोबत वेळ बराच स्पेंड करते तो मला आधी मिळत नव्हता आणि मग कुठेतरी वाटतं की अरे बरं झालं जॉब सोडला ते. आता फायनान्शियली स्टेबल असणं हे तर गरजेचं आहेच, पण त्यासाठी घराबाहेरच जायला पाहिजे असं काही आता राहिलेलं नाही. आपण घरातूनच खूप वेगवेगळ्या पद्धतीने पैसा कमवू शकतो, तसाच स्त्रियांनी कमवावा असं मला वाटतं, जेणेकरून त्यांची धावपळ होणार नाही. आता कसं होतं ऑफिसला ज्यांना जायचं असेल घरातलं आवरायचं, परत तिथे जाऊन म्हणजे ऑफिसमध्ये पण काम करायचं, त्याच्यात स्त्रियांची इतकी धावपळ होते. आणि फक्त जी गृहिणी असेल तिला फक्त घर सांभाळायचं असेल ती किती म्हणजे तिला तेवढं पण म्हणजे बर्डन होतं. तर ज्यांना ऑफिसला जायचं असेल त्यांना तर किती ते डबल टास्क होतं, तारेवरची कसरत उगाच म्हणत नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की स्त्रियांनी असे काही बिझनेस अशा फील्ड निवडाव्यात ना की त्यांना घर सांभाळायला पण सोपं जाईल, त्यांची जास्त दगदग होणार नाही, धावपळ होणार नाही. आता भरपूर स्कोप आहे, ऑनलाईन कितीतरी बिझनेस असे आहेत की तुम्ही घर बसल्या करू शकता. तर ते ते नॉलेज मुलींनी घेऊन त्या फील्डमध्ये जावं, कारण की बघा प्रत्येकच कामासाठी आपण जर हेल्पर ठेवत गेलो तर मग आपला सगळा पगार तिकडेच जाईल, मग अर्थच नाही ना काम करण्यात. त्यामुळे मग असं काही काम बघावं की आपण घर सांभाळून ते करू शकतो. बरेच आहेत, मी मागे देखील सांगितलं होते, बरेच असे सोर्स ऑफ इन्कम आहेत जे तुम्ही घर बसल्या करू शकता आणि घराकडे पण तितकंच छान लक्ष देऊ शकता, आपल्या मुलांकडे पण छान लक्ष देऊ शकता आणि त्यांना चांगले संस्कार देऊ शकता मेन म्हणजे. तर मला आधी असं वाटायचं की अरे काय इतकं शिकून आपण घरीच राहिलो घरीच राहिलो, पण आता अजिबात म्हणजे तसं मला गिल्टी फील होत नाही, कारण की थोडेफार पैसा पण आपण कमवतो आणि घराकडे पूर्ण लक्ष राहिल्यामुळे ते एक समाधान असतं. त्यामुळे जर तुम्ही देखील शिकलेले असाल पण घरी असाल, हाऊसवाईफ असाल तर अजिबात असं वाटून घेऊ नका की अरे माझ्या शिक्षणाचा काय उपयोग झाला, मी तर घरीच बसले, असं अजिबात वाटून घेऊ नका. घरी बसून एखादं काम तुम्ही छोटं प्रमाणात असेल तरी, म्हणजे थोडे पैसे मिळत असतील तरी ठीक आहे, तसं सुरू करा. पण असं गिल्टीनेस वाटून घेऊ नका की अरे मी काय करतच नाही, माझं शिक्षण वाया गेलं, असं अजिबात नाही आहे. आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतं मला नक्की सांगा कमेंट करून. आज जस्ट मी उठले ना तेव्हा मला असं वाटलं की आता जसं मी लग्नावरून आले, आल्यानंतर मग घरातली कामं हे ते सगळे, दोन दिवस आपण घरात नसेल तरी घरातली अवस्था एकदम म्हणजे कशी होऊन जाते आपल्याला माहितीच आहे. मग आल्यानंतर ते सगळं करा. हे जर मी जॉब करत असेल तर माझी किती धावपळ झाली असती, पण मी घरी आहे म्हणून व्यवस्थित सगळं करू शकले, तेवढी धावपळ झाली नाही. तर असं मी विचार करत होते, म्हटलं चला तुमच्यासोबत मी शेअर करावं. तुमचं या सगळ्याबद्दल काय मत आहे मला नक्की सांगा कमेंट करून. चला आपण पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.